काय तुम्ही अजूनही पालकत्वाची वाट पाहताय? 95,000पेक्षा अधिकच्या कुटुंबाचे आयुष्य आनंदाने भरले आहे. आजच कॉल करा आणि मिळवा फर्टिलिटी ट्रीटमेंटवर सूट आणि सर्वांना द्या आनंदाची बातमी.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
कर्नाटकातील निपाणीमधून नाशिकमध्ये विक्रीसाठी ट्रकमधून आणलेला गुटखा पोलिसांनी पकडलाय. गुन्हे शाखा युनिट 1च्या पथकानं पेठ रोडवरील भक्तिधाम परिसरात ट्रकमधून 18,57,000चा गुटखा जप्त केलेला आहे. या प्रकरणी ट्रक चालकासह दोघांना अटक करण्यात आली. शहरातील एका गुटखा माफियाच्या गोदामात हा गुटखा उतरवला जाणार होता अशी माहिती पोलिसांना मिळालेली होती. पथकाचे प्रदीप म्हसदे यांना माहिती मिळाल्यानं पथकानं सापळा रचला. MH 12 MV 7510 या क्रमांकाचा ट्रक भक्तिधाम येथे उभा असलेला दिसून आला. पथकानं ट्रक चालकाची चौकशी केली असता त्यानं ट्रकमध्ये खत असल्याचं सांगितलं. ट्रकमधील गोण्या फाडून पाहिल्या असता त्यात कर्नाटक राज्यात निर्मित गुटखा आढळून आलेला आहे. या प्रकरणी चालक अमोल ज्ञानोबा इंगुळकर आणि जाबीर अफजल बागवान या दोघांना अटक करण्यात आली आहे. ट्रकसह गुटखा असा 30,07,000चा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. तुषार ढेपले, nashik news, Nashik.